सोलापूर शहरातील सोरेगाव व पाकणी येथील जलशुद्धीकरण केंद्राचा वीज पुरवठा नऊ तास खंडित राहिल्याने पाणी उपसा होऊ शकला नाही. त्यामुळे सोलापूर शहराचा पाणीपुरवठा पुन्हा एकदा एका रोटेशनसाठी एक दिवसाने पुढे जाणार आहे. पुढील आठवड्याभरासाठी विस्कळीत राहणार आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर पुन्हा पाणीपुरवठ्याचे नियोजन बिघडणार आहे. सोलापूर शहरास पाणीपुरवठा करणाऱ्या सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्रास महाराष्ट्र राज्य महावितरण मंडळाकडून होणारा विद्युत पुरवठा सोमवारी पहाटे साडेपाच ते दुपारी दीड वाजेपर्यंत खंडित झाला होता. तर पाकणी जलशुद्धीकरण केंद्रास होणारा विद्युत पुरवठा सोमवारी दुपारी बारा ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत खंडित झाला होता. यामुळे टाकळी पंप हाऊसवरून आठ तास पाणी उपसा बंद राहिला. उजनी पंप हाऊसवरून सुमारे नऊ तास पाण्याचा उपसा होऊ शकला नाही. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा चौदा ऑक्टोबरपासून एक रोटेशन म्हणजे एक दिवसाने पुढे जाणार आहे. ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर पुढील आठवडाभर शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत राहणार आहे. योग्य त्या उपाययोजना करून ऐन दिवाळीत पाण्याची चांगली सोय करावी अशी मागणी होत आहे.